नमस्कार मित्रांनो, Study First M P S सीच्या वन लायनर चालू घडामोडीच्या या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर लगेचच आपण आपल्या आजच्या या भागाला सुरुवात करूया. तर बघा, नुकतेच पंतप्रधान मोदी यांना Order of the Druk Gyalpo या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करणारा देश कोणता? तर भूतान या देशाचा Order of the Druk Gyalpo हा सर्वोच्च सन्मान आहे आणि पंतप्रधान मोदी यांना तो देण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा, अमेरिकन राष्ट्राध्यक्ष सुवर्ण स्वयंसेवा पुरस्कार म्हणजेच गोल्डन व्हॉलंटियर अवॉर्ड प्रथमच प्रदान करण्यात आलेले भारतीय जैन आचार्य लोकेश मुनी. नेक्स्ट, गणिताचा नोबेल ॲबेल पुरस्कार दोन हजार चोवीस हा जो आहे मिशेल टालाग्रँड यांना देण्यात आला आहे आणि हा जो ॲबेल पुरस्कार देणार आहे संस्था तर नॉर्वेच्या राजाकडून दिला जातो, हे लक्षात घ्यायचं. त्यानंतर वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने घोषणा केलेल्या यंग ग्लोबल लीडर्स कम्युनिटी दोन हजार चोवीसमध्ये निवड करण्यात आलेले पाच भारतीय कोण? तर बघा, भूमी पेडणेकर, त्यानंतर अद्वैता नायर, अर्जुन भारतिया, प्रिया अगरवाल आणि शरद विवेक सागर असे पाच असे भारतीय आहेत, लक्षात ठेवायचं. त्यानंतर नेक्स्ट, टाइम मॅगझिनद्वारे जाहीर करण्यात आलेला जगातील सर्वात प्रभावशाली शंभर व्यक्तींच्या यादीत समावेश करण्यात आलेले दोन भारतीय कोण? तर आलिया भट्ट आणि साक्षी मलिक, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर चाळीस वर्षानंतर कान्स चित्रपट महोत्सवातील स्पर्धा विभागात निवड झालेला भारतीय चित्रपट कोणता? तर All We Imagine as Light हा चित्रपट आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतर तिसरा लता तिसरा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार चोवीस हा अमिताभ बच्चन यांना देण्यात आलेला आहे. नेक्स्ट, छत्तीसवा पुण्यभूषण पुरस्कार डॉक्टर विजय भाटकर यांना देण्यात आलेला आहे. त्यानंतर पहिला जागतिक असमानता संशोधन पुरस्कार बीना अगरवाल व जेम्स बोएस यांना देण्यात आलेला आहे. नेक्स्ट, प्रतिष्ठित John Dirks Gardner Global Health पुरस्कार डॉक्टर गंगादीप कांग यांना देण्यात आलेला आहे. नेक्स्ट बघा, नाटो संघटनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले झाली तो दिवस कोणता आहे? तर चार एप्रिल दोन हजार चोवीस. सो नाटो या संघटनेचे सदस्य किती आहेत? बत्तीस आणि नुकताच जो सदस्य झालेला आहे देश तो स्वीडन आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर आयर्लंडचे सर्वात तरुण पंतप्रधान सायमन हॅरिस. नेक्स्ट, समलिंगी विवाहाला मान्यता देणारा आशियातील पहिला देश तैवान. त्यानंतर भारताचे नुकतेच ऑपरेशन भारताने नुकतेच ऑपरेशन नियंत्रण मिळवलेले आंतरराष्ट्रीय बंदर कोणते? तर इराणमधले चाबहार पोर्ट. त्यानंतर एअरपोर्ट्स काउन्सिल इंटरनॅशनल वर्ल्ड या संस्थेनुसार जगातील सर्वात व्यस्त विमानतळ कोणते? तर हार्ट्सफील्ड जॅक्सन अटलांटा विमानतळ, अमेरिका. आणि भारतातील सर्वात व्यस्त विमानतळ कोणते? तर इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ, दिल्ली. नेक्स्ट, इस्रायलवर इस्रायल देशावर ड्रोन आणि क्षेपणास्त्र हल्ला करण्यासाठी इराणची मोहीम कोणती? तर ऑपरेशन ट्रू प्रॉमिस. आणि इराणचे ड्रोन आणि क्षेपणास्त्र यांना रोखण्यासाठी इस्रायलची मोहीम कोणती? तर आयर्न शील्ड. सो अशा पद्धतीने हे दोन्ही लक्षात ठेवायचं. सो इराणची कोणती आहे? तर ऑपरेशन ट्रू प्रॉमिस आणि इस्रायलची आयर्न शील्ड. त्यानंतर गांजाचा मनोरंजक वापरास कायदेशीर मान्यता देणारा युरोपियन युनियनमधला देश कोणता? तर जर्मनी. नेक्स्ट, हैती या देशातून भारतीयांना बाहेर काढण्यासाठी भारताची मोहीम ऑपरेशन इंद्रावती. त्यानंतर बघा, नेपाळ भारत आंतरराष्ट्रीय संस्कृत परिषद दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आली होती? तर काठमांडू येथे आयोजित करण्यात आली होती, लक्षात ठेवायचं. त्यानंतर तेरा आणि त्याखालील वर्षाच्या अल्पवयीन मुलांसाठी सोशल मीडियावर बंदी घालण्यासाठी कायदा करणारे अमेरिकेतील राज्य कोणते? तर उटाह हे अमेरिकेतील राज्य आहे. त्यानंतर केसांचा भेदभाव रोखण्यासाठी विधेयक मंजूर करणारा देश फ्रान्स. नेक्स्ट, निवडणूक आयोगाने घरबसल्या मतदान करणारे पंच्याऐंशी वर्षापेक्षा जास्त वयाचे व्यक्ती आणि अपंग व्यक्तींना मतदार नोंदणी आणि निवडणूक सेवा सुलभ करण्यासाठी अनावरण केलेले मोबाईल ॲप्लिकेशन सक्षम ॲप, लक्षात ठेवायचं. त्यानंतर लोकसभा निवडणुकीत तरुणांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी निवडणूक आयोगाने निवड केलेला लोकप्रिय अभिनेता कोण? तर आयुष्मान खुराना. नेक्स्ट, हुरुन रिसर्च इन्स्टिट्यूटने जाहीर केलेल्या अतिश्रीमंतांच्या यादीनुसार आशिया खंडात सर्वाधिक श्रीमंत अब्जाधीश असणारे शहर कोणते ठरलेलं आहे? तर मुंबई शहर हे सर्वाधिक अब्जाधीश असणारे शहर ठरलेलं आहे. त्यानंतर भारतातील पहिली बॅटरी स्टोरेज गिगा फॅक्टरी कोणती? तर बघा, गुड इनफ एनर्जी ही जम्मू काश्मीरमध्ये आहे आणि ही भारतातील पहिलीच बॅटरी स्टोरेज गिगा फॅक्टरी ठरलेली आहे. नेक्स्ट, कार्गो हाताळणीच्या बाबतीत देशातील प्रथम क्रमांकाचे बंदर कोणते? तर पॅरादीप बंदर, ओडिशा. भारतात सहकारी संस्थांना समर्पित असलेले पहिलेच आंतरराष्ट्रीय सहकार संग्रहालय कुठे स्थापन करण्यात आले? तर केरळमधील कोझिकोडे या ठिकाणी स्थापन करण्यात आले. नेक्स्ट, लक्षद्वीपमध्ये शाखा उघडणारी पहिली खाजगी bank H D F C bank. देशातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे सर्वात मोठे निर्यातदार राज्य म्हणून कोणते राज्य अव्वल आलेले आहे? तर तामिळनाडू. नेक्स्ट, जगातील पहिले ओम आकाराचे मंदिर कुठे आहे? राजस्थान. त्यानंतर सात एप्रिल दोन हजार चोवीस हा जागतिक आरोग्य दिन असतो आणि या दिनाची संकल्पना माझे आरोग्य आणि माझा हक्क अशी आहे, लक्षात ठेवायचं. जगातील सर्वात मोठे हायब्रिड ऊर्जा पार्क कुठे आहे? तर कच्छ, गुजरात या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. त्यानंतर बघा, एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सोळावी जागतिक भविष्य ऊर्जा परिषद कुठे आयोजित करण्यात आली होती? तर संयुक्त अरब अमिरातीमध्ये अबुधाबी या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. नेक्स्ट, समुद्रात कृत्रिम खडक टाकणारे देशातील दुसरे शहर कोणते? तर दुसरे शहर मुंबई आहे आणि पहिले शहर पॉंडिचेरी आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतर माउंट एव्हरेस्टवरून कचरा गोळा करण्याची मोहीम सुरू करणारे सैन्य कोणत्या देशाचे आहे असा प्रश्न आला तर नेपाळ हा देश लक्षात ठेवायचा आहे. नेक्स्ट, पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेसाठी भारताचा ध्वजधारक कोण होता? तर शरद कमल आणि पी व्ही सिंधू.
नेक्स्ट बघा, पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेसाठी भारताचा प्रमुख पथक प्रमुख कोण होता? तर हरमनप्रीत सिंग. त्यानंतर इंडियन प्रीमियर लीगमध्ये सर्वाधिक धावसंख्येचा विक्रम करणारा संघ कोणता? तर सनरायझर्स हैदराबाद. आणि इंडियन प्रीमियर लीगमध्ये सर्वाधिक वेगवान चेंडू टाकणारा गोलंदाज मयंक यादव. जगातील टेनिस क्रमवारीत अग्रस्थानी असलेला सर्वात वयस्क पुरुष पुरुष टेनिसपटू कोण आहे? तर नोवाक जोकोविच. त्यानंतर आगामी पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेपासून जागतिक ॲथलेटिक्स संघटनेतर्फे प्रत्येक सुवर्णपदक विजेत्या खेळाडूला देण्यात येणारी रक्कम किती असणार आहे? तर सदोतीस हजार पाचशे अमेरिकन डॉलर. त्यानंतर भारतातील पहिली हायब्रिड खेळपट्टी बसवण्यात येणारे स्टेडियम कुठे आहे? तर हिमाचल प्रदेशमध्ये आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतर क्वांटम तंत्रज्ञानासाठी देशातील पहिला पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रम सुरू करणारी संस्था कोणती? तर I I T Madras. Next, पहिली अणुऊर्जा शिखर परिषद दोन हजार चोवीस चे आयोजन कुठे करण्यात आले? तर ब्रुसेल्स, बेल्जियम मधलं ब्रुसेल्स या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. त्यानंतर बावीस एप्रिल हा जागतिक वसुंधरा दिन म्हणून साजरा केला जातो. तर या दिनाची दोन हजार चोवीस ची संकल्पना काय आहे? तर प्लॅनेट वर्सेस प्लास्टिक. त्यानंतर जगातील सर्वात शक्तिशाली लेझरचे अनावरण करणारा देश रोमानिया. नेक्स्ट बघा, कर्करोगासाठी भारतातील पहिल्या स्वदेशी जीवन उपचार पद्धतीचे अनावरण C R T cell therapy असं आहे. त्यानंतर भारताच्या चंद्रयान थ्री मिशनचे विक्रम लँडर चंद्रावर ज्या ठिकाणी उतरले त्या ठिकाणी शिवशक्ती पॉईंट असं नाव देण्यात आलं, बरोबर. सो या नावाला अधिकृत मान्यता देणारी संस्था कोणती असा प्रश्न आला तर इंटरनॅशनल ॲस्ट्रॉनॉमिकल युनियन ही ती अधिकृत संस्था आहे, हे लक्षात ठेवायचं. नेक्स्ट, भारताच्या पहिल्या पुन्हा वापरता येण्याजोग्या प्रक्षेपक वाहकाचे किंवा वाहनाचे नाव काय? तर पुष्पक, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर आर्टेमिस करारात नुकतेच दोन नवीन देश सहभागी झाले, ते कोणते? तर एक आहे पेरू आणि दुसरा स्लोवाकिया. नेक्स्ट, स्पेस इंडियाची सदिच्छा दूत कोण आहे? तर संजनी संघी. त्यानंतर बघा, फेमा कायद्याअंतर्गत अधिकाधिक गुंतवणूकदारांना भारतात गुंतवणूक करण्याची परवानगी देण्यासाठी केंद्र सरकारने अंतराळ क्षेत्रात परकीय गुंतवणुकीला देण्यात आलेली मान्यता शंभर टक्के. त्यानंतर कलाम दोनशे पन्नास ची यशस्वी चाचणी घेतलेले अंतराळ क्षेत्रातील खाजगी कंपनी कोणती? तर स्कायरूट एरोस्पेस. भारतातील पहिली खाजगीरित्या निर्मिती करण्यात आलेला टी सॅट वन ए हा ऑप्टिकल सबमीटर रेझोल्युशन पृथ्वी निरीक्षण उपग्रह तयार केलेली कंपनी कोणती? तर Tata advanced system limited. Next, Gaganshakti दोन हजार चोवीस हा भारतीय हवाई दलाचा देशातील सर्वात मोठा हवाई लष्करी युद्ध सराव पार पडलेले ठिकाण कोणते? तर राजस्थानमध्ये पोखरण या ठिकाणी हे ठिक हे हा सराव पार पडला. त्यानंतर डी आर डी ओने तयार केलेल्या हजार ते दोन हजार किमी पल्ला असणाऱ्या अग्नी प्राईम या क्षेपणास्त्राची चाचणी घेण्यात आलेला दिवस कोणता? तर तीन एप्रिल दोन हजार चोवीस.
त्यानंतर स्वदेशी तंत्रज्ञान क्रूज क्षेपणास्त्र निर्भय या क्षेपणास्त्राची चाचणी अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी ओडिशामधील चांदीपूर येथे घेण्यात आली आणि या क्षेपणास्त्राचा पल्ला आठशे ते एक हजार किलोमीटर इतका आहे, हे लक्षात ठेवायचं. नेक्स्ट बघा, भारताकडून ब्रह्मोस क्षेपणास्त्र आयात करणारा जगातील पहिला देश कोणता ठरलेला आहे? तर फिलिपाईन्स याने भारताकडून ब्रह्मोस क्षेत्रा क्षेपणास्त्र खरेदी केले आहे. नेक्स्ट, संरक्षण संशोधन आणि विकास संस्था म्हणजेच डी आर डी ओने देशातील शस्त्र प्रणालीसाठी चाचणी केंद्र स्थापन करण्याची नवीन प्रकल्प सुरू केलेले ठिकाण तर पश्चिम बंगालमधील जुनपूट, पश्चिम बंगालमधील जुनपूट हे ठिकाण आहे. त्यानंतर दस्तलिक संयुक्त लष्करी सराव भारत आणि उझबेकिस्तान यांच्या दरम्यान होतो. दस्तलिक संयुक्त लष्करी सराव भारत आणि उझबेकिस्तान यांच्या दरम्यान होतो. त्यानंतर दोस्ती सोळा हा संयुक्त लष्करी सराव भारत, मालदीव व श्रीलंका यांच्या दरम्यान होतो. नेक्स्ट, I M T ट्रायलॅट दोन हजार चोवीस हा त्रिपक्षीय सराव भारत, मोझांबिक व टांझानिया यांच्या दरम्यान झाला. I M T trilateral असं आहे ते, सो ट्रायलॅट त्याचा शॉर्ट फॉर्म आहे. दोन हजार चोवीस हा त्रिपक्षीय सराव भारत व मोझांबिक आणि टांझानिया यांच्या दरम्यान झालेला आहे. ठीक आहे, I for India, M for Mozambique आणि टी फॉर टांझानिया असं लक्षात ठेवा. नेक्स्ट, भारतीय लष्कराने स्वदेशी बनावटीच्या विकसित केलेल्या man portable anti tank guided मिसाईलची नुकतीच यशस्वी चाचणी घेतली. तर हे मिसाईल तयार करणारी संस्था कोणती? तर डी आर डी ओ. त्यानंतर चाचेगिरी विरुद्ध प्रयत्नांसाठी on the spot unite citation सन्मान देऊन सन्मानित करण्यात आलेले जहाज I N S Sharda. Next, केंद्रीय तपास संस्थेचे महासंचालक कोण आहेत? प्रवीण सूद. त्यानंतर भारती भारतीय नौदलाचे प्रमुख ॲडमिरल दिनेश कुमार त्रिपाठी. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या व्यवस्थापकीय संचालक म्हणून आणखी पाच वर्षासाठी पुनर्नियुक्ती कोणाची झाली? तर क्रिस्टालिना जॉर्जिवा. राष्ट्रीय न्यायिक अकादमीचे संचालक शरद बोबडे. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ नियंत्रण मंडळावर तिसऱ्यांदा पुनर्नियुक्ती करण्यात आलेली व्यक्ती जगजीत पावडिया. जागतिक बँकेच्या आर्थिक सल्लागार पॅनलचे सह अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर इंदरमित गिल यांची नियुक्ती झालेली आहे, हे लक्षात ठेवायचं. नेक्स्ट, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे महासंचालक म्हणून श्री पियुष आनंद यांची नियुक्ती झालेली आहे. त्यानंतर प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोच्या पहिल्या महिला संचालक शरण. त्यानंतर संयुक्त राष्ट्र लोकसंख्या निधी या संस्थेनुसार भारताची अंदाजित लोकसंख्या ही एक पॉईंट चव्वेचाळीस अब्ज किंवा एकशे चव्वेचाळीस पॉईंट सतरा कोटी इतकी आहे, हे लक्षात घ्यायचं. नेक्स्ट, ऑक्सफर्ड विद्यापीठ आणि न्यू साऊथ वेल्स विद्यापीठ कॅनबेरा यांच्या टीमने सादर केलेल्या पहिल्या जागतिक सायबर गुन्हे निर्देशांक दोन हजार चोवीस नुसार सायबर गुन्ह्यांमध्ये प्रथम क्रमांकाचा देश हा रशिया आहे आणि यामध्ये भारताचा क्रमांक दहावा आहे, हे लक्षात ठेवायचं.
त्यानंतर बघा, Just a Mercenary Notes from My Life and Career या पुस्तकाचे लेखक आहेत डी सुब्बाराव. त्यानंतर नाईफ या पुस्तकाचे लेखक आहेत सलमान रश्दी. त्यानंतर the idea of democracy या पुस्तकाचे लेखक आहेत सॅम पित्रोदा. नेक्स्ट, जुआन विन्सेंट पेरेज या जगातील हयात असलेल्या सर्वात वृद्ध व्यक्तीचे नुकतेच निधन झाले. त्यांचा देश व्हेनेझुएला. त्यानंतर पुण्यभूषण फाउंडेशनच्या वतीने दिला जाणारा पुण्यभूषण पुरस्कार दोन हजार तेवीस हा मोहन आगाशे यांना देण्यात आला आणि आपण सुरुवातीला जो बघितला तो दोन हजार चोवीसचा पुरस्कार होता, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर ऑनलाईन जुगारावर बंदी घालणारे विधेयक मंजूर करणारे राज्य तामिळनाडू. नेक्स्ट, गारेसम कोरा सण भारत आणि कोणत्या देशातील मैत्रीचा सण म्हणून ओळखला जातो? तर भारत आणि भूतान या दोन देशातला मैत्रीचा सण म्हणून गारेसम कोरा सण ओळखला जातो. त्यानंतर हत्तींच्या संरक्षणासाठी सहाशे तरुण गजमित्र नेमण्याची योजना आखणारे राज्य कोणते? तर पश्चिम बंगाल. त्यानंतर गंध गंधमर्दन हिल रेंजला जैविक हेरिटेज साईट म्हणून घोषित करणारे राज्य ओडिशा. नेक्स्ट, शाळा आणि सार्वजनिक वितरण व्यवस्थेत दुपारच्या जेवणात भरड धान्यांचा समावेश करणारे राज्य उत्तर प्रदेश. त्यानंतर केरळचा सर्वोच्च नागरी सन्मान केरळ ज्योती पुरस्कार हा कोणाला देण्यात आला? तर एम टी वासुदेवन नायर यांना देण्यात आलेला आहे. नेक्स्ट, दलित ख्रिश्चनांना अनुसूचित जातीचा दर्जा देण्यासाठी ठराव मंजूर करणारे राज्य आंध्र प्रदेश. त्यानंतर झरणी योजना पोर्टलचे अनावरण करणारे राज्य कोणते आहे? तर झारखंड. भारतात युपीआय रेमिटन्स सेवा सुरू करणारी पहिली परकीय देशाची कमर्शियल बँक कोणती किंवा कोणत्या देशाची ही कमर्शियल बँक आहे? तर कतार या देशाची आहे. त्यानंतर दोन हजार पंचवीस पर्यंत भारतात National Highway Authority of India N H A I द्वारे विकसित करण्यात येणाऱ्या डिजिटल महामार्गाची लांबी किती असेल? तर दहा हजार किलोमीटर. त्यानंतर फसल विमा योजनेसाठी दोन हजार तेवीसचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाले राज्य कोणते? कर्नाटक. तीस एप्रिल या दिवशी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची जयंती असते आणि हा दिवस ग्राम जयंती म्हणून ओळखला जातो किंवा साजरा केला जातो. त्यानंतर कारागृहाच्या आवारात टेहळणीसाठी ड्रोन कॅमेऱ्यांचा वापर करणारे देशातील दुसरे राज्य कोणते? तर महाराष्ट्र. मग पहिले राज्य कोणते? तर उत्तर प्रदेश. नेक्स्ट, I P L मध्ये सर्वात जलद सहाशे धावा करणारा खेळाडू डेव्हिड वॉर्नर. त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये थोर समाजसुधारक महात्मा फुले यांच्या जयंती दिनी म्हणजेच अकरा एप्रिल या ठिकाणी या दिवशी सार्वजनिक सुट्टी जाहीर करणारे राज्य कोणते? तर राजस्थानने अशा प्रकारे सार्वजनिक सुट्टी जाहीर केली होती दोन हजार तेवीस मध्ये. त्यानंतर ताडी टपरीसाठी पाच लाख रुपयांची विमा योजना सुरू करणारे राज्य तेलंगणा.
आणि शेवटचा आपला शेवटची आपली वन लायनर घडामोडी, उष्णतेचा धोका मोजण्यासाठी दोन हजार चोवीसमध्ये आपला स्वतःचा उष्णता निर्देशांक सुरू करणारा देश कोणता आहे? तर भारत. सो अशा प्रकारे आजच्या दिवसातल्या शंभर वन लायनर घडामोडी आपण कव्हर केलेल्या आहेत आणि आधीच्या ज्या वन लायनर घडामोडी आहेत त्या पण तुम्ही नक्कीच कव्हर करून घ्या आणि येणाऱ्या एक्झामसाठी यांचा चांगल्या पद्धतीने सराव करा, तुम्हाला नक्कीच काही प्रश्न याच्यातून रिफ्लेक्ट होताना दिसतील. सो आपली ही जी सिरीज आहे त्याबद्दल तुमच्या ज्या प्रतिक्रिया असतील त्या नक्कीच मला कमेंट करून कळवा आणि आत्तापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सो येणाऱ्या एक्झामसाठी आपली जी ही चालू घडामोडी सिरीज आहे ती हेल एक्झामच्या दृष्टीने खूप हेल्पफुल ठरणार आहे. सो डेली हे जे आपले सेशन्स आहेत ते कव्हर करत चला, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. सो या ठिकाणी आपण थांबतोय. Thank you, thank you very much.